गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जे स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वदवून घेतील ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सद्गुरु श्री स्वामी
समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी महाराज यांच्या लीला ह्या अनंत आहे. महाराज कोणत्या भक्तासाठी काय अवतार घेतले कधीच सांगता येत नाही. महाराज रामेश्वरला होते आणि महाराजांची भक्त पंढरपूरमध्ये स्वामींची वाट पाहत होते. महाराजांना तिच्यापर्यंत पोहोचायचं होतं. महाराजांच्या लीलेला आता सुरुवात झालेली होती स्वामी महाराजांच्या. ही जी स्त्री होती हे एका दर्ग्याजवळ जायची आणि त्या दर्गेवर रोज नमन करायची, माझे दत्तप्रभू मला येतील आणि मला दर्शन देतील, ही तिच्या मनामध्ये तीव्र इच्छा असायची. तिची इच्छा इतकी प्रबळ होती की स्वामी महाराजांना तिला तिच्यासाठी यावं लागलं होतं त्या पंढरपुरामध्ये, कारण की ती दुःखाने व्यापलेली होती. तिला जे मूळ व्हायचं जन्म झाल्यावर ते मृत पावत असे आणि ते अनंत वेळे दुःख होत असे. सासू सासरे बोलत असे, पती बोलत असे. ती कधी मंदिरात जात असे तर लोक तिला टोकत असे. मनातलं दुःख सांगावं कुणाला, म्हणून घराजवळ एक दर्गा असायची, त्या दर्गेजवळ बसायची आणि आपल्या दत्त महाराजांची पूजा अर्चा करायची, त्यांना आवाज द्यायची. महाराज रामेश्वरला होते. महाराज तिथून सांगताय, माये आलो, लवकरच मी पंढरपूरच्या दिशेने पंढरपूरला येणार आहे. आणि स्वामी महाराज रामेश्वरचा प्रवास सोडून सने बीड जिल्ह्यामध्ये जे राजेश्वरी गाव आहे रायपूर म्हणून, त्या गावाला महाराज प्रगट झाले. आणि त्या रायपूरचे लाल बाबा म्हणून यांचा एक मठ आहे तिथे. महाराज त्या मठाजवळ आले आणि लाल बाबा यांनी स्वामींना बघितलं आणि स्वामींचं रूप बघून सने ते भानावले, कारण की स्वामींचं रूप इतकं सुंदर होतं की त्यांच्याकडे बघत राहावं. कारण की स्वामींचा चेहरा इतका तेजोमय होता की हजारो सूर्य एकत्र व्हावे आणि एक तेजोमय त्याच्यातून तयार व्हावा असा स्वामी महाराजांचा चेहरा त्यांना दिसत होता. की मनामध्ये जे आजपर्यंत पुण्य केले, जी माझ्या प्रभूची आराधना केली आणि ते प्रभू माझ्यासमोर प्रगट झालेले, दत्त रूपामध्ये प्रगट झालेले आणि ते स्वामींचं दर्शन घेत आहे. महाराज असे सुंदर असे स्मिताचं हास्य करून सध्या लाल बाबांकडे बघताय. महाराजांना आपल्या कुट्यामध्ये बोलवलं, आपल्या मठामध्ये बोलवलं, महाराजांची सेवा करू लागले.
महाराजांची सेवा करू लागल्यावर त्या गावामध्ये प्रत्येकाला समजून चुकलं, एक ब्रह्मांड नायक दत्तरूपी अवतार आपल्या गावामध्ये आलेला आहे, म्हणून असंख्य गर्दी त्या गावामध्ये होऊ लागली होती. महाराजांची लीला बघा, महाराज ज्या भक्ताला ज्या जन्मामध्ये भेटलेला असतात त्या भक्ताला भेटतातच आणि महाराज त्याला बोलवून घेतात. कारण की महाराजांचं दर्शन घेणं आणि महाराजांपर्यंत पोचणं हे साध्या सुध्या माणसाचं काम नसतं. त्यांची इच्छा ज्या भक्तावर असते त्यालाच आपल्या जवळ स्वामी महाराज बोलून घेत असतात. ही स्वामींची इच्छा होती आणि स्वामींनी त्या गावामधल्या चंदू दिवाण म्हणून होते त्यांना बोलवलं. आणि त्यावेळेस मोगलाईचा काळ चालू होता. ते मोगलांच्या ह्याच्यात दिवाण म्हणून काम करत होते, म्हणून त्यांना चंदू दिवाण सर्व गाव म्हणत होते. चंदू दिवाण स्वामींसमोर आले, महाराजांचं रूप बघितलं की मी जन्मामध्ये असं रूप बघितलं नाही, असे स्वामी ब्रह्मांड नायक माझ्या समोर उभे, असं चंदू दिवाणांच्या मनामध्ये येऊ लागलं. त्यावेळेस स्वामी महाराज एकच बोलले, अरे चंदू आलास आम्हाला भेटायला. चंदू दिवाण दचकला आणि स्वामींकडे बघू लागला. महाराजांना माझं नाव कसं माहीत? अरे तुझं काय नाव माहीत? तुझी जन्मकुंडली आम्हाला माहित आहे, प्रत्येक जन्मामध्ये आम्हाला भेटतोस आणि आम्हाला विसरतोस. महाराज हे उद्गार बोलत होते आणि चंदू दिवाण आता भानावर राहिलेला नव्हता, स्वामींकडे बघत होता. महाराज त्याला बोलले, अरे खिशामध्ये दहा रुपये घेऊन येतो आणि सर्व लक्ष मंदिराच्या बाहेर असलेल्या त्या चपलांजवळ ठेवतो, आमच्याजवळ कधी पोहोचेल त्या चपलांचं ध्यान सोड, तेव्हा आम्ही तुला दिसू. महाराज एवढं बोलले, चंदू दिवाणाला आपल्या मनातली खळबळ समजून चुकली की स्वामी महाराज आपल्या मनातलं सर्व ओळखताय आणि त्याने स्वामींचे चरण पकडले. महाराज आपण मला भेटला दत्तरूपी अवतारामध्ये स्वामी महाराज, कुठेतरी पुण्य केलं ते फळास आलं स्वामी महाराज. स्वामी महाराज म्हणतात, अरे चंदू उठ, तुला भेटण्यासाठी आम्ही आलेलो आहे, ह्या मठामध्ये आम्ही तुला भेटण्यासाठी आलोय, या मठाचा उद्धार आम्हाला करायचा आहे. स्वामी महाराज एवढे उद्गार बोलत होते. आणि त्यावेळेस हे चंदू दिवाण मोगलाई काळ असल्यामुळे तिथं देवणांचं काम करत होते, म्हणून त्यांच्या मनामध्ये एक इच्छा प्रगट झाली की आपण या मठासाठी मासिक महिना चालू करून द्यावा. म्हणून त्यांनी निजाम सरकाराकडं काही कागदांची पूर्तता करून सने लाल बाबांच्या मठाला मासिक महिना चालू करून दिला. त्या मठाचा कारभार योग्य चालू झाला, मठामध्ये पैसा येऊ लागला आणि काही गोष्टी मठामध्ये असंख्य काही घडू लागल्या. महाराज बसलेले होते आणि चंदू दिवाण स्वामींच्या दर्शनाला आला.
महाराज त्याला बोलू लागले, चंदू तुमको अभी लक्ष्मी प्यारी लगने लगी, अभी हम इस मठ में नहीं रहने वाले. आणि महाराज एवढं बोलले, तिथून गुप्त झाले. सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. ब्रह्मांड नायक कुठं गुप्त झाले. प्रत्येक जण स्वामींचा शोध घेऊ लागला, पण स्वामी महाराज काही कुठं दिसत नव्हते. त्या दिवसाची रात्र सर्व स्वामी भक्तांनी काढली, कोणी चूल पेटवली नव्हती, कारण की ब्रह्मांड नायक आपल्याला सोडून गेलेला आहे, नाराज होऊन गेलेला आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये असंख्य दुःख होतं. चंदू दिवाण मनामध्ये रडत होते, स्वामींची आठवण काढत होते, पण स्वामी काही दिसत नव्हते. आता ते स्वामींच्या शोधामध्ये निघालेले. इकडे आषाढी एकादशीची पंढरपूरची वारी सुरू झालेली होती. असंख्य वारकरी पंढरपूरमध्ये येऊन पोहोचलेले होते. पंढरपूरचं दर्शन, विठुरायाचं दर्शन घेत होते. आणि भीमा नदीला महापूर आलेला होता. ढग सर्व काळेभोर झालेले, अंधार पडल्यासारखं वातावरण तयार झालेलं होतं. आणि अशा वेळेस भीमा नदीच्या काठी एक मानवकृती दिसू लागलेली होती. सर्व वारकऱ्यांचं लक्ष त्या भीमा काठी नदीच्या ठिकाणी ज्या मानवकृती दिसत होती तिकडं लक्ष गेलं. प्रत्येक जण त्या भीमा नदीच्या काठीवर बघत होतं आणि ती कृती कशाची दिसती याच्याकडे त्यांचं लक्ष होतं. आणि अशा वेळेस स्वामी महाराज त्या भीमा नदीच्या आपल्या खडावा घालून पावलं टाकत येत आहे. तो ब्रह्मांड नायक आहे, तो पाण्यावर चालत येतो. हे असंख्य वारकरी बघत होते, अरे हे कोण आहे? आज आषाढी एकादशीला आपला पांडुरंग आलेला आहे, या भीमा नदीवर चालत येतोय तो. असे पावलं टाकत टाकत स्वामी महाराज जवळ आले. वारकऱ्यांनी बघितलं, हा ब्रह्मांड नायक आहे. विठोबा आषाढी एकादशीला आपल्याला दर्शन देण्यासाठी आलेला आहे. सर्व वारकऱ्यांनी जय जयकार केला. पुंडलिक वरदेव हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम समर्थनाथ महाराज जय.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय.
सर्वांचं भजन सुरू झालेलं होतं. प्रत्येक जण नामामध्ये गुंतलेला होता. प्रत्येकाला वाटत होतं या ब्रह्मांड नायकाच्या चरणाला आपण स्पर्श करावं, त्याच्या जवळ जावं. स्वामी महाराज प्रत्येकाला दर्शन देत होते. पंढरपूरमध्ये साक्षात ब्रह्मांड नायक प्रगट होऊन सने असंख्य वारकऱ्यांना दर्शन देत होता. आणि स्वामींना काळजी लागली नव्हती त्या माईची, जी दर्गेवर जाते, माझं नाव घेते, तिला मला भेटायचंय, स्वामींच्या मनामध्ये होतं. दुसरा दिवस उजडला.
सासूबाईला ती सांगू लागली, आषाढी एकादशी काल झाली, मला आज तरी पांडुरंगाचं दर्शन घेऊ द्या. सासूबाईने नाकार दिला. कसलं दर्शन घेते? अगं मेलेल्या मुलाला जन्म देते, कुठं तुला पांडुरंग पावेल, घरामध्ये वय. सासू बोलू लागली, मनाला दुःख होऊ लागलं. जी कोणती स्त्री असो, त्या स्त्रीला जर पुत्र प्राप्ती होत नसेल आणि त्यात जर मूल मृत पावत असेल झाल्यावर तिच्या यातना काय असतील ह्या त्या स्त्रीला माहित असते. ज्यावेळेस सासू अशी बोलत होती, दंत अंतकरणाने, जड अंतकरणाने ती ती गोष्ट सहन करत होती आणि आपल्या पांडुरंगाचं नामस्मरण घेत होती. नवरा नीट बोलत नव्हता, घरामधलं वातावरण सर्व बदललेलं होतं, काही समजत नव्हतं काय करावं. दत्तप्रभूला हाक मारत होती. घरातून नजर चुकून ती दर्गेच्या दिशेने आली आणि महाराज दर्गेच्या एका दगडावर बसलेले होते. ती आली आणि दर्गेवर हात जोडून प्रार्थना करू लागली होती आणि तेवढ्यात तिचं लक्ष स्वामी महाराजांकडे गेलं. मनामध्ये भाव प्रगट झाला, हे कोणी मोठे पीर बाबा असतील म्हणून स्वामींकडे हात जोडून मनामधून प्रार्थना करू लागले. महाराज बोलू लागले, माई तुम्हें जो चाहिए वो हम देंगे, तेरे मन में जो खलबल हो रही है वो हम पूरी करेंगे, पर जो हम देंगे वो हम तुम्हें दुगना देंगे, पर आपको वो वापस करना पड़ेगा. महाराज हिंदीमध्ये तिच्याशी बोलत होते. तुझे पुत्र चाहिए, तुझे पुत्र होगा, पर जो ही पुत्र होगा आधा तुझे होगा, आधा हमें वापस करना पड़ेगा. आनंद इतका झालेला होता, कारण की ब्रह्मांड नायकाचा आशीर्वाद मिळालेला होता की आजपर्यंत या दर्गेमध्ये आलं कोणी आलं नाही, पण माझ्यासाठी कोणीतरी आवाज द्यायला आलेलं आहे, मला कोणीतरी आशीर्वाद देतंय, माझ्या मनातलं कोणीतरी ओळखतंय. ते हात जोडून स्वामींकडे बघते. महाराज म्हणतात, जा बाळा घरी जा, ज्यावेळेस डबल होईल त्यावेळेस आम्ही तुला भेटायला येऊ. महाराजांचे शब्द मुखातून निघत होते. आनंद झालेला होता. त्या आनंदाच्या भरात ती घरी आली, नाचू लागली. सासूला वाटलं आपल्या सुनेला कुठं वेड लागला. एक कधी लक्षात ठेवा, माणूस जेव्हा चांगल्या गोष्टी करतो, त्याचं जेव्हा चांगलं नाव होतं, त्या आजूबाजूच्या लोकांना कधी सहन होत नसतं.
जसा एक काजवा असतो, पावसाळ्यामध्ये तो चमकतो. एक काजवा असा पावसाळ्यामध्ये चमकत होता आणि एक साप तिथून निघाला. त्या सापाचं लक्ष त्या काजवाकडे गेलं आणि त्या किड्याकडे गेल्यावर तो त्याला खायला गेला. त्या त्या काजवाने त्याला विचारलं, माझा तुझा काय संबंध? पण साप बोलू लागला, मला तुला खायचंय. अरे पण का? तू चमकतोय. अरे पण मी माझा माझा चमकतोय, मी माझ्या माझ्या मस्तीत आहे, तुला का त्रास होतोय? तू तुझ्या मस्तीत आहे, ते मला सहन होत नाही म्हणून मी तुला खातोय. तसंच आपल्या आयुष्यात असतं. आपण जेव्हा चांगलं काम करतो तेव्हा आजूबाजूच्या लोकांना ते सहन होत नसतं, ते त्याची निंदा करत असतात. आपलं काम चांगलं होत असतं आणि आपण जर त्या निंदेला घाबरलो तर आपण दोन पावलं मागे येतो. पण निंदा त्याचीच होती, जो उत्कृष्ट असतो त्याच्यापेक्षा मोठा असतो, त्याचीच निंदा होत असते. सामान्य माणसाची कधीच निंदा होत नाही. जी व्यक्ती मोठी आहे त्याच व्यक्तीची कधी निंदा होत असते. तशी ही सून आनंदात होती, त्या सासूला आता मनामध्ये जलन तयार झाली, ही आज कशी आनंदात आहे, रोज माझ्या धाकात आहे, मी बोलल्यावर चेहरा पाडून देते आणि आज एवढी का नाचती, म्हणून सासूचा त्या ठिकाणी संताप होत होता. ती देवाऱ्यापुढे आली आणि देवाचे लाख लाख धन्यवाद मागितले, भगवंता आज मला आशीर्वाद मिळाला, आज मोठे पीर आले होते त्यांनी मला आशीर्वाद दिला, माझी इच्छा पूर्ण होणार आहे. आणि महाराज मंद हसत होते त्या दर्गेवर आणि हा चंदुलाल दिवाणाचं लक्ष त्या स्वामींकडे गेलं. महाराज आपण मठामधून गुप्त झालात, आम्हाला सोडून गेला महाराज, जेवण गोड लागत नाही महाराज, मठाकडे यावं. अरे चंदू, ही लीला होती, आम्ही तुला भेटण्यासाठी आलो होतो, आमची लीला संपली होती म्हणून आम्हाला तिथून यावं लागलं. आम्ही ज्या माईसाठी आलेलो त्या माईला भेटण्यासाठी आलेलो आहे. पण महाराज माझं काय चुकलं? चंदू तुझं काहीच चुकलं नाही, तुझी आणि माझी भेट आपल्या अक्कलकोटला होणार आहे, तू अक्कलकोटला ये, त्यावेळेस आपली भेट होणार आहे. हे चंदुलाल दिवाणाला स्वामी महाराज सांगत होते. चंदुलाल दिवाणाच्या मनामध्ये ज्या शंका होत्या, स्वामी महाराज आपल्याला बघून लक्ष्मी आई इसलिए मैं जाता हूं, स्वामी महाराजचे शब्द ऐकले होते म्हणून त्याला मनामध्ये वाईट वाटत होतं. त्याने स्वामींची क्षमा मागितली, स्वामींनी त्याला माफ केलं. आणि इकडे एक वर्ष झालं. एक वर्ष झाल्यानंतर ही माई बाळातीन झाली, तिला जुळे मुलं जन्माला आले. एक कृष्ण वर्ण होता आणि एक गोरा वर्ण होता, एक सावळा आणि एक गोरा. आनंद झाला, आपल्या घरी दोन बालक जन्माला आले. आणि ज्यावेळेस सून बाळांतीन होती, पुत्र रत्न प्राप्त होते, सर्वात मोठा आनंद घरामधल्या सासूला होत असतो आणि सर्वात जास्त आनंद होत असेल तर तो बापाला.
कारण की जीवनामध्ये प्रत्येक वेळेस मी सांगतो, बाप हा मुलासाठी फार वेगळा आहे. जीवनात जर कुणाला घडवत असेल, मुलाला घडवत असेल तर तो बाप आहे. बापासारखा गुरु कोणताही नाही या जीवनामध्ये. तुम्हाला तो रागवेल, पण तो तुमच्या चांगल्यासाठीच रागवेल. आज आपल्याला बापाची किंमत कळत नाही. जो बाप आपल्याला घडी घडी बोलत असतो त्या बापाबद्दल आपण वाईट बोलतो, काय यांना काम आहे, यांनी काय केलं आपल्यासाठी. पण ज्यावेळेस तो बाप जातो ना, त्यावेळेस सत्तावीस आठवते त्या बापाने माझ्यासाठी काय केलेलं आहे. ज्यावेळेस आपण चुकतो त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी आठवतं की बापाने माझ्यासाठी काय केलेलं आहे. शब्द एक एक त्या बापाचे आठवतात आणि डोळ्यामध्ये पाणी येतं, कारण की त्यावेळेस बापाची व्याख्या ही त्याला समजलेली असते. कारण बापाचं जीवन हे फार वेगळं असतं. माझं एक मुलींना एक सांगणं आहे, तुमचा बाप हा जीवनात सर्वात मोठा आहे. तुम्ही जेव्हा मोठ्या होता त्या बापाचं एकच स्वप्न असतं, माझ्या मुलीचं शिक्षण आणि माझ्या मुलीचं लग्न. तो कायम त्या परीसारखं आणि राजकुमारीसारखं त्या मुलीकडे बघत असतो. तो बाप तो आयुष्यभर जीव लावत असतो, पण तो तुम्हाला दाखवत नसतो. म्हणून काही मुलींच्या मनामध्ये असतो, माझा बाप मला कायम बोलत असतो, पण तो का बोलतो, माझी मुलगी घडावी, तिचं आयुष्य सुंदर जावं म्हणून तो आयुष्यभर बोलत असतो. आणि आयुष्यभर बोलत असताना, रागवत असताना त्या बापामध्ये काही मुली चिडचिड निर्माण करतात. आणि सोळा वर्ष झाल्यावर या दोन वर्षामध्ये एखादा मुलगा तो गोड बोलू लागतो आणि बापापेक्षा तो मुलगा जास्त प्रिय लागू लागतो, की बापापेक्षा तो मुलगा जास्त प्रिय लागला त्या मुलासाठी त्या आई बापाला सोडून जाते ती मुलगी. त्या मुलींना म्हणणं आहे, तुम्ही जे दोन वर्षात करता त्यावेळेस त्या बापाचं काळीज काय जळतं त्या बापाजवळ जाऊन बघा. आयुष्यभर तो तुमच्यासाठी ठेचा खात असतो, तो बाप असतो. कारण त्या बापाला आयुष्यात काहीच नको असतं, त्याला फक्त आपल्या मुलीचं शिक्षण आणि मुलीचं लग्न, ती एकदा एकदा चांगलं झालं तेच मुला बापाला वाटतं, बाकी दुसरं काहीच नाही. आणि ज्या वेळेस मुलगी घरातून पळून जाते ना, त्या बापाला तोंड दाखवायचं लायकी नसते. घरामध्ये लपतो, एका कोपऱ्यामध्ये रडत असतो, तो बाप असतो. मुलगी म्हणती काय केलं त्या बापाने, माझं चांगलं पाहिलं नाही. पण तो बाप जळत असतो ना, एकदा त्याच्या जवळ जा, त्या बापाच्या पाठीवरून हात फिरवा, तुमच्यावर किती जीव आहे ना तो बाप तुम्हाला दाखवेल. तर मुलींना हात जोडून विनंती आहे, ज्या बापाने पंधरा वर्ष अठरा वर्ष जीव लावलं त्या बापाला ओळखा आणि आयुष्यात एक वर्षात सहा महिन्यात आलेल्या मुलाला ओळखू नका. त्या गोड गोष्टी, ते गिफ्ट तुम्हाला दिसेल, पण आयुष्यभरचा बाप तुमच्यापासून बाजूला होईल कधी लक्षात ठेवा. हे सर्वात जास्त आनंद असतो जेव्हा घरामध्ये बाळ जन्माला येतं, तो सर्वात जास्त आनंद असतो तो बापाला असतो.
तिच्या नवऱ्याला आनंद झाला, दोन पुत्र माझ्या घरामध्ये जन्माला आलेले. आनंदाने नाचू लागलेला होता, सर्वांना पेढे देत होता. महाराजांना केलेला नवस ती विसरून गेलेली होती. सर्व आनंदाचं वातावरण होतं. बापाने दोन्ही जुळे मुलं आपल्या हातामध्ये घेतले, आनंदाने बोलू लागला, तुम्ही मला दोन दोन पुत्र रत्न दिले. आणि त्यावेळेस तिला आठवलं, आपण महाराजांना काहीतरी कबूल केलं की मैं तुझे दुगना दूंगा पर एक तू मुझे वापस करना. हे शब्द तिला आठवू लागले. हे शब्द आठवल्यावर ती दचकली आणि आपल्या नवऱ्याला सांगू लागली, अहो मी ज्या दर्ग्यावर गेली होती तिथे मला मोठे पीर भेटले, त्यांनी मला असा आशीर्वाद दिला, पण त्यांनी एक शब्द मला सांगितला होता की मैं तुम्हें दुगना दूंगा पर एक चीज तुम मुझे वापस करना. त्यावेळेस आठवू लागलं की महाराजांना आपल्याला एक पुत्र द्यावं लागेल, म्हणून मनामध्ये शंका घेतली, जो सावळा मुलगा आहे तो आपण स्वामींना देऊया. दोघं नवरा बायको गोऱ्या मुलाला घरी ठेवलं आणि सावळ्या मुलाला दर्गेवर घेऊन जाऊ लागले. सावळ्या मुलाला दर्गेवर आल्यावर महाराज तिथं बसलेले होते. महाराजांनी त्या बाळाला हातामध्ये घेतलं आणि बोलू लागले, ये क्या कर रही हो, हे कृष्ण वर्ण है, हमारा बच्चा गोरा है, हमें वो चाहिए, ये नहीं चाहिए. आणि महाराजांनी ते बाळ तिच्या पदरात देऊन टाकलं. आता मनामध्ये दचकली, परत घरी आली. जे कृष्ण वर्णामधलं बाळ होतं ते घरी ठेवलं आणि ते गोरं बाळ घेऊ लागलं. आणि तेव्हा तिने पाहिलं ते मृत झालेलं होतं. तिने आकांत मांडला, रडू लागली त्या ठिकाणी. अनेक महिला गोळा होऊ लागल्या, सर्व रडू लागल्या की हिला दोन बाळ झाले, आता हे बी टिकल का नाही, म्हणून सर्वजण रडू लागले. सासूने आकांत मांडला, नवऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी येऊ लागलं. ते मृत झालेलं बाळ हातामध्ये घेतलं आणि दुसरं बाळ नवऱ्याने हातामध्ये घेतलं आणि तसेच ते स्वामींकडे निघाले. सासू निघाले, हळूहळू गल्लीतले सर्व लोक त्यांच्या मागे येऊ लागले. महाराज दर्गेच्या किनाऱ्यावर एका दगडावर बसलेले होते आणि हे येऊन जोरजोरात रडू लागले आणि ते गोरं बाळ महाराजांकडे सांगू लागले, महाराज हे मृत झालं. क्यों झूठ बोल रही हो, हमें नहीं देना है तो मत दो, बच्चा लेके जा. महाराज जोरे रागात बोलू लागले. त्यावेळेस ती सांगू लागली, महाराज बाळ खरंच मृत पावलं महाराज. आणि ते बाळ महाराज बोलू लागले, जे मृत झालेलं बाळ आहे ते कबरेवर ठेव.
आणि ते गोरखप्राण बाळ कबरेवर ठेवलं आणि थोड्याच वेळात ते बाळ जिवंत झालं आणि जोर जोरात रडू लागलं. ते बाळ रडू लागल्यावर थोडं थोडं मोठं होऊ लागलं, ते तारुण्यात दिसू लागलं. त्यावेळेस ते मुलाची आई त्या बाळाकडे बघू लागली. क्षणात एवढं मोठं बाळ झालेलं, इतकं मोठं झालं. आणि त्यावेळेस ते कबरेमध्ये गुप्त झालं, ते बाळ तिथून नाहीसं झालं. महाराजांजवळ जो बोलू लागले, महाराज माझ्या बाळाची अशी अवस्था का केली स्वामी महाराज? महाराज बोलू लागले, अगं तुझ्या बाळाचं रक्षण करण्यासाठी आम्ही ह्या बाळाला त्याच्या सोबत पाठवलं होतं. तुझं बाळ सुरक्षित राहावं म्हणून आम्ही याला त्याच्या सोबत पाठवलं होतं. आता ते बाळ सुरक्षित आहे, ते बाळ तुझ्याकडे आता सुरक्षित असणार आहे, काळजी करू नकोस. त्यासाठी आम्ही या दर्गेवर येऊन बसलेलो आहे. जे बाळ तुझ्याकडे आहे कृष्णवर्ण, ते तुझं बाळ आहे, आणि जे गोरवर्ण बाळ आहे ते आम्ही त्याला परत घेतलेलं आहे. त्यावेळेस तिला स्वामींची लीला समजली, डोळ्यामध्ये अश्रू भरून आले आणि स्वामींचं नामस्मरण सुरू झालं. श्री स्वामी समर्थ जय जय
स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराजांचं नामस्मरण चालू होतं. असंख्य स्वामी भक्त स्वामींचा जय जयकार करत होते. त्यावेळेस ती आपल्या बाळाला घेऊन स्वामींजवळ आली. स्वामी पुढे हात जोडते, स्वामी महाराज माझ्या बाळाचं रक्षण करा. महाराज सांगताय, अगं तुझ्या बाळाच्या रक्षणासाठी आम्ही या पंढरपुरात आलेलो आहे. आम्ही सर्व कामं सोडून फक्त आमच्या माईसाठी इथं आलेलो आहे. मागच्या जन्मामध्ये तू माझी भक्त होती म्हणून ह्यावेळेस आम्ही तुझं रक्षण करण्यासाठी इथं पंढरपुरात प्रगट झालेलो आहे. त्यावेळेस स्वामी महाराजांनी तिला आशीर्वाद दिला. तिने स्वामी पुढे हात जोडले आणि महाराज एकच शब्द बोलले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.